नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा विशेष सकाळच्या नाश्त्यासाठी कमीत कमी तेल आणि मसाल्यांचा वापर न करता ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता बनवतोय. तर इथे आपण दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सारख्याच कपने पाव कप ताजं दही घालायचं. दही आंबट घ्यायचं नाही. सोबतच एक मोठा चमचा भरून आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. दही घातल्याने नाश्ता मस्त मऊ लुसलुशीत होतो. छान असं एकजीव करून झालं की इथे आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी साधं रूम टेम्परेचरचं घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि डोस्याच्या बॅटरसारखं बॅटर तयार करून घ्यायचं. आपल्याला डोसे करायचे नाही आहे तरी बॅटरची कन्सिस्टन्सी तशीच ठेवायची. इथे संपूर्ण एक कप पाणी वापरलेलं आहे आणि गुठळ्या मोडत छान बॅटर तयार करून घेते. एकूण किती पाणी लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. तुम्हाला थोडंफार पाणी माझ्यापेक्षा कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं, कारण काही ज्वारी जास्त पाणी शोषून घेते, काही कमी शोषते. तर थोडं थोडं पाणी घालून मी इथे छान बॅटर तयार करून घेते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मला एक कप आणि पाव कप इतकं पाणी लागलंय, म्हणजे सव्वा कप. तर इथे पाणी घालून मी छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मला एक कप सुरुवातीला संपूर्ण लागलं आणि वरतून पाव कप इतकं. मुलं ज्वारीच्या भाकरी खात नाही, तर या पद्धतीने हा खमंग नाश्ता तुम्ही त्यांना बनवू शकतात. या पद्धतीचं बॅटर आहे, अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. यापेक्षा दाट दाटसर नको आणि यापेक्षा जास्त पातळसुद्धा नको. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं हे मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी वेगळी आणि चटपटीत चटणी बनवायची आहे. एक लहान आकाराचा कांदा जाडसर चिरून मिक्सरच्या भांड्यात काढायचा. सोबतच एक चिरलेला टोमॅटो, आवडीनुसार हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडीशी साखर घालायची आहे. त्यानंतर पाणी न घालता छान अशी बारीक चटणी वाटून घ्यायची. ही चटकदार चटणी या ज्वारीच्या नाश्त्यासोबत खूप छान लागते. मस्त अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आपली चटणी तयार झाली. आता आपण जो नाश्ता बनवतोय त्यामध्ये तिखटपणासाठी मी पाच सहा लसूण पकळ्या आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या तव्यावरती थोड्याशा भाजून घेतल्या. तेल न घालता भाजायच्या आणि बारीक ठेचून घ्यायचं. भाजून घेतलंय कारण आपण फोडणी करणार नाहीये. मिरची लसणाचा कच्चापणा लागू नये म्हणून आपण यांना थोडंसं भाजून घेतलंय. छान ठेचून झालं. पंधरा मिनटं हे मिश्रण छान मुरलेलं आहे. थोडंसं दाटसर झालंय पण पाणी घालण्याची गरज नाहीये. इथे तुमचं मिश्रण जास्त दाटसर झालं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. आता यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण आणि मिरची घालायची. सोबतच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचसोबत यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, रंगासाठी, चवसुद्धा छान लागते. आणि एक चमचा कच्चं तेल घालायचं आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याचं मस्त धिरडी किंवा तुम्ही घावणं आंबोळी म्हणू शकतात ते करतोय. सोडा वगैरे न घालता मस्त जाळीदार घावणं किंवा आंबोळी आपली तयार होते. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आंबोळी तयार करून घेऊया किंवा घावणंसुद्धा म्हणू शकतात. तवा गरम करून घेतला, त्यावर अगदी थोडंसं तेल लावायचं. तवा छान गरम असावा, गॅस मध्यम ठेवायचं आणि त्यावर बॅटर घालायचं. तर छान लहान लहान करणार आहोत म्हणून मी दीड पळीच बॅटर घालते. हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही, धिरड्यांप्रमाणे जास्त पातळ करायला जायचं नाही, आंबोळीसारखंच ठेवायचं. मस्त अशी जाळी पडली आहे. झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढायची वरतून कोरडं होईपर्यंत. झाकण ठेवलं की वरतून कोरडं होत नाही, तडे जात नाही. मस्त असं एक मिनिटभरात मध्यम आचेवर हे वरतून कोरडं होतं. थोडंसं तेल किंवा तूप लावू शकतात. पलटून घ्यायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस होईपर्यंत भाजायचं. हे ज्वारीचे घावणं चवीला अप्रतिम लागतात. जी चटणी आपण तयार केली आहे त्यासोबत तर खूप मस्त. हे ज्वारीचे घावणं उन्हाळ्यामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे. पोटभरीचे असतात, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. ज्वारीचा गुणधर्म हा गार असतो म्हणून उन्हाळ्यासाठी ज्वारी छान असते. तर या पद्धतीने आता मी सगळेच घावणं तयार करून घेते. बॅटर घालताना गॅस मध्यम ठेवायचा, तवा छान गरम असावा म्हणजे पटकन जाळी सुटते. बॅटर हलक्या हाताने थोडंसं पसरून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून मध्यम आचेवर मिनिटभर वाफ काढायची. झाकण ठेवलं की वरतून अजिबात तडे जात नाही, कोरडं पडत नाही. त्यानंतर थोडंसं तेल किंवा तूप लावून उलटून दुसऱ्या बाजूनेही हे घावणं भाजून घ्यायचे. मस्त असे ज्वारीचे घावणं तयार केले. इतक्या साहित्यामध्ये तीन जणांचा नाश्ता छान होतो. या चटणीसोबत उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा ही ज्वारीची घावणं नक्की ट्राय करा. अगदी मऊ लुसलुशीत होतात, चवीला मस्त लागतात. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच चटकदार चमचमीत पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पाहू शकतात घावणं मस्त अशी मौसूद आहे. गार झाल्यानंतरही अशीच मौसूद राहतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.